महाळुंगी येथे अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत. सविस्तर वृत्त असे की आर्णी तालुक्यात दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे नदी नाल्याचे पाणी शेतामध्ये, रहिवासी वस्तीमध्ये शिरून पिकांचे तसेच अन्नधान्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. तालुक्यातील ग्राम महाळुंगी येथे काल झालेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. घरांमध्ये चार फुटापर्यंत पाणी साचल्याने साचल्याने बेघर होण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून बाधित नागरिक तसेच शेतकऱ्यांना या कठीण प्रसंगी दिलासा देण्याची मागणी बाधित कुटुंबांच्या वती वतीने करण्यात येत आहे. बांधावर तसेच वस्तीमध्ये जाऊन नागरिकांची घेतलेली प्रतिक्रिया. आर्णी तालुक्यातील ग्राम महाळुंगी येथे अ, अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे तसेच गावकऱ्यांचे नुकसान झाले आहे. काल झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे शेताचे तर नुकसान झालेच, परंतु त्यांच्या घरामध्ये पाणी गेल्यामुळे त्यांच्या अन्नधान्याचे सुद्धा नुकसान झाले आहे. आज आपल्यासोबत अ, गावातील काही गावकरी आहे, त्यांच्याकडून आपण त्यांची व्यथा जाणण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल आपण, अ, किती पाणी होतं आणि काय नुकसान झालं?
चांगला चार फूट पाणी होतं इकडे.
चार फूट पाणी होतं.
वार्ड नंबर एक.
काय नुकसान झालं?
आणि तिकडे खायचे अनाज काही नाही राहिला ना खाण्यापिण्या.
खरोखर या पाण्यामुळे कहर केला. काल पुऱ्या घरात पाणीच पाणी, सगळं ब- अन्न, सगळे कपडे बिलकुल काही समाप्त झालेले आहे. वार्ड नंबर एक पुऱ्या पाण्यामध्ये आहे.
वार्ड नंबर पहिला.
कालची परिस्थिती पाहिली असता खरोखर आम्ही त्या महादेवच्या वर सलापावर जाऊन उभे राहिलो. भीती निर्माण झाली, आम्ही कसं राहावं. संध्याकाळचा मो- खूप प्रश्न मोठा झाला. आम्ही संध्याकाळचा दुसऱ्याच्याच घरी जेवण केला.
आपण पाहिलं तर संपूर्ण गावामध्ये अशी हलाखीची परिस्थिती निर्माण झाली आहे. तेव्हा शासनाने त्वरित पंचनामे करून अ, अति अति तातडीची मदत देण्याची मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. मी Rupesh Tak, R T news, Arni.